माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे आहेत यावरून लोकांच्या कमेंट येतात. माझ्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं. आत्ता घरादारापर्यंत जायला नको होतं. मी आजही समर्थ आहे उत्तर द्यायला, पण संपूर्ण कुटुंबापर्यंत आल्यावर मज्जा नाही. मी एकतीस वर्ष कीर्तन केलं, पण आता बस झालं. हे शब्द आहेत इंदोरीकर महाराजांचे. इंदोरीकर महाराज नेहमी चर्चेत असतात ते त्यांच्या खास शैलीमुळे, पण त्यांच्यावर सध्या जोरदार टीका सुरू आहे ती त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामुळे. इंदोरीकर महाराज फक्त कीर्तनच करतात का? इंदोरीकर महाराज केवळ कीर्तनापुरतेच मर्यादित आहेत का? तर नाही, समाजसेवा क्षेत्रातही ते सक्रिय आहेत. त्यांनी अनाथ व निराधार मुलांसाठी ओझर खुर्द, तालुका संगमनेर येथे ज्ञानेश्वर माऊली सेवाभावी संस्था स्थापन केलेली आहे. या संस्थेत दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं जातं. त्यात त्यांनी स्वतःच्या कीर्तनाच्या मानधनातून आणि स्वखर्चातून शालेय साहित्य, कपडे, जेवण यासाठी देखील ते मदत करतात. ही शाळा मोफत आहे. इतकंच काय तर विद्यार्थ्यांना कुठलीही प्रवेश फी, परीक्षा फी या शाळेमध्ये घेतली जात नाही. शिक्षकांचे पगार आणि शालेय साहित्याचा खर्च देखील इंदोरीकर महाराज स्वतः करतात. शिवाय ते विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देखील करतात. तसंच कोविड काळात त्यांनी व त्यांच्या ग्रुपने रुग्णांना दवाखान्यात दाखल करणे, ऑक्सिजन बेड उपलब्ध करणे, औषध उपचार मिळवून देणे, भोजनाचे आयोजन करणे आणि मानसिक आधार देणे यासारख्या सामाजिक सेवांचे उल्लेखनीय कार्य केले आहे. एकूणच इंदोरीकर महाराज केवळ कीर्तनापुरते मर्यादित न राहता शाळा चालवणे, गरीब व निराधार मुलांसाठी शिक्षण तरतूद करणे आणि सामाजिक समस्यांवर ते नेहमी कार्य करत असतात. पण सध्या त्यांच्यावर जोरदार टीका सुरू आहे ती त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यावरून. त्यांच्यावर मोठी टीका होत आहे. सोशल मीडियावर त्यांच्या खर्चाबद्दल एक वाद निर्माण झाला आहे. मुख्य कारण असं आहे की इंदोरीकर महाराज नेहमीच आपल्या कीर्तनात साधेपणा, खर्च टाळा असा उपदेश देतात, परंतु त्यांच्याच मुलीच्या साखरपुड्यात मोठ्या प्रमाणात खर्च दिसला. यावरून अनेकांनी त्यांना विरोध दर्शवलेला आहे. कीर्तनात इंदोरीकर महाराज नेहमी लग्न, साखरपुडा साधेपणाने कमीत कमी खर्चात करण्याचं आश्वासन किंवा आव्हान करतात किंवा ते सांगतात, पण त्यांनी स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात दोन हजाराहून अधिक लोकांना आमंत्रित केलं. मोठ्या गाड्यांचा ताफा दिसला. अतिशय थाटामाटात हा साखरपुडा पार पडला. मोठा खर्च झाला. सोशल मीडियावर त्याचे फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळे टीकाकारांनी बोले तैसा चाले, त्याची वंदावे पावले असं म्हणत त्यांना विरोध केला. समाजासाठी सेवा आणि त्यावर उठणारे प्रश्न. इंदोरीकर महाराज गेल्या अनेक वर्षापासून कीर्तनात समाज प्रबोधनाचं काम करत आहेत. त्यांनी व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, स्त्रीभ्रूण हत्या यासारख्या विषयांवर जनजागृती केली आहे. त्यांनी साखरपुड्यात कोणालाही बसायला खुर्च्या देखील टाकलेल्या नव्हत्या. त्यांची ओळख जास्त आहे, त्यामुळे अनेक लोक येणार होते, तरी सगळ्यांना जमिनीवर बसून सगळे समान असल्याचा संदेश त्यांनी साखरपुड्यात दिला. साखरपुड्यात बाळासाहेब थोरात, सत्यजित तांबे हे देखील उपस्थित होते. ते जमिनीवर बसलेले होते, तरीही त्यांच्यावर सामाजिक कार्याचं पुरेशी माहिती न घेता फक्त साखरपुड्याचा खर्चच ओरखडला गेलाय का? वैयक्तिक टीकेमुळे इंदोरीकर महाराज मानसिक तणावात आलेत.
आणि आपली कीर्तन सेवा थांबवण्याचा विचार करत असल्याचं त्यांनी सार्वजनिक ठिकाणी कबुली दिली. त्यांनी सांगितलं की टीका आपल्या कुटुंबापर्यंत आली आहे म्हणून ते व्यथित झाले असून समाजासाठी केलेल्या सेवा पार्श्वभूमीवर राहिली आणि त्यांच्यावर लोकासांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण अशा प्रकारची टीका सुद्धा होत आहे. इंदोरीकर महाराज त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यातील खर्चामुळे सामाजिक वैयक्तिक स्तरावर टीका झाली, पण त्यांनी समाजासाठी केलेल्या कार्याचा कधी प्रचार झाला नाही व त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याची चर्चा मात्र जोरात झाली. त्यांनी आपल्या कार्यक्रमात काही बदल केले, पण ही घटना त्यांच्यासाठी मोठ्या मानसिक तणावाचा विषय बनली आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? पडद्यामागचे इंदोरीकर महाराज आणि पडद्या पुढचे इंदोरीकर महाराज या दोन्ही गोष्टीचा संगम करून कुठेतरी त्याचा विचार करायला पाहिजे का? का इंदोरीकर महाराजच चुकलेत? याबद्दल आपलं मत काय आहे ते आमच्या या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.